बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील लुखामसला गावचे उपसरपंच गोविंद जगन्नाथ बरगे, वय केवळ अडतीस वर्षे, एक तरुण, उत्साही आणि राजकारणात आपली ओळख निर्माण केलेला माणूस. सोमवारी गोविंद बरगे खासगी कामानिमित्त बार्शीला गेले. दुसऱ्या दिवशी म्हणजेच मंगळवारी सकाळी त्यांचा मृतदेह बार्शी तालुक्यातील सासुरे गावच्या शिवारामध्ये त्यांच्या कारमध्ये आढळला. गोविंद यांच्या डोक्याला गोळी लागल्याची जखम दिसली आणि त्याच कारमध्ये एक पिस्तूलही आढळले. वैराग पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी धावले, पंचनामा झाला आणि तपासाला सुरुवात झाली. या घटनेनंतर गावभर एक चर्चा सुरू झाली. गोविंद बरगे यांचे बार्शी तालुक्यातील पारगाव येथील पूजा गायकवाड या नृत्यांगनेशी संबंध होते, अशी माहिती पुढे आली. गोविंद बरगे आत्महत्या प्रकरणात पूजा गायकवाड या एकवीस वर्षीय नर्तकीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या आत्महत्येची आता पोलीस सखोल चौकशी करत आहेत. एकीकडे ही चौकशी चालू असतानाच पूजाच्या इंस्टाग्राम खात्यावरील पोस्टची चर्चा चालू आहे. पूजाने तिच्या खात्यावर काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. काही व्हिडिओमध्ये ती डान्स करताना दिसत आहे. तिचे हेच व्हिडिओ पाहून तिच्या लाईफस्टाईलबाबत तर्कवितर्क लावले जात आहेत. तसेच काही दिवसांपासून दोघांमध्ये जवळीक वाढली होती. गोविंद यांनी तिच्यासाठी सोन्याचे दागिने आणि तब्बल अडीच लाख रुपयांचा मोबाईल खरेदी केला होता. पण मागील काही दिवसांपासून त्यांच्यात वाद वाढू लागले होते. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री गोविंद बरगे आपल्या कारसह सासुरे गावात त्या नृत्यांगनेच्या घरी गेले होते आणि दुसऱ्याच दिवशी ते मृत अवस्थेत सापडले. परंतु गोविंद यांची हत्या झाली की त्यांनी आयुष्य संपवण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील वाद इतके गंभीर झाले होते का की त्यांनी टोकाचा निर्णय घेतला की या सगळ्यामागे कुणाच्यातरी षडयंत्र लपलेलं आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधणं हे पोलिसांसमोरचं मोठं आव्हान आहे. सध्या बार्शीचे उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक सायकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू आहे. या घटनेतून एक गोष्ट स्पष्ट होते. व्यक्तिगत नातेसंबंध, गैरसमज आणि वाद हे कितीही लपवले तरी ते एक दिवस बाहेर येतात आणि त्याचे परिणाम कधी कधी प्राणघातक ठरतात. पैसा, सोननाणं किंवा महागड्या वस्तूंवर नाती टिकत नाही. खरी गरज असते ती विश्वासाची, संवादाची आणि परस्पर आदराची. प्रेक्षकांनो, अशा घटना टाळायच्या असतील तर आपल्या जवळच्या व्यक्तींशी मोकळेपणाने बोला. नात्यांमध्ये विश्वास ठेवा आणि जर वाद वाढलेच तर त्यावर संवादाने तोडगा काढा. मानसिक तणाव असेल तर मित्र, कुटुंब किंवा समुपदेशकाची मदत घ्या. लक्षात ठेवा, आत्महत्या हा उपाय नाही. जीवन कितीही कठीण असलं तरी प्रत्येक अंधारानंतर प्रकाश नक्की येतो. तुमच्या मते या प्रकरणात सत्य काय असू शकतं?
आत्महत्या की खून? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.